नमस्कार मंडळी, मी Sakshi More. आपण नेहमीच भेटत असतो dubai डाक या पॉडकास्टच्या माध्यमातून, ज्यातून आपण करतो दुबईतल्या आपल्या मराठी माणसांची विचारपूस आणि जाणून घेतो त्यांची जर्नी. तर असेच एक दुबईत म्हणजे आपल्या परदेशात राहूनही आपली मराठी संस्कृती जपणारं मंडळ म्हणजे संस्कृती मराठी मंडळ. या मंडळाचा यंदा चौथावा वर्धापन दिन आहे. तर याच निमित्ताने त्यांनी आपल्या सर्वांसाठी खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर येत्या दहा ऑगस्ट रोजी नूर अल्तानिया टेक्निकल सर्व्हिसेस यांच्या सौजन्याने हॉटेल ग्रँड एक्सेलसायर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यासाठी तुम्ही नक्की या आणि हा खेळ खेळा. याचे लिमिटेड सीट्स अवेलेबल आहे, त्याचं रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. येत्या तीस तारखेपर्यंत, तीस जुलैपर्यंत याचे रजिस्ट्रेशन्स ओपन आहेत. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, फक्त पैठणीच नाही तर प्रेक्षक म्हणून येणाऱ्या वर्गाला सुद्धा भरघोस बक्षिसं आहेत. अगदी बक्षिसांचा पाऊस होणार आहे. एवढंच नाही मंडळी, या कार्यक्रमाची शान वाढवायला आपल्या सर्वांना भेटायला येणार आहे आपल्या सर्वांची लाडकी माधुरी ताई, माधुरी पवार. हो, तर आवर्जून या कार्यक्रमाला नक्की भेट द्या आणि आपण नक्की भेटूयात या कार्यक्रमात. तुमचे खूप खूप धन्यवाद.